नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. राज्यात नुकतंच विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले. यामध्ये महायुतीला मोठं यश मिळालं असून महाविकास आघाडीचं मोठं पानिपत झाल्याचं पाहायला मिळालं. अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाचा धक्का हा सहन करावा लागला. पारनेर विधानसभा मतदारसंघातून खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंकेंचा पराभव झाला. राणी लंकेंचा पराभव करणारे काशिनाथ दाते नेमके कोण आहेत पाहूयात. राज्यात विधानसभा निवडणुकीत अनेक धक्कादायक निकाल लागले, ज्यामध्ये महाविकास आघाडीमधील अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाचा धक्का हा सहन करावा लागला. पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, यशोमती ठाकूर, बच्चू कडू यासारख्या अनेक दिग्गजांना पराभवाचा धक्का हा सहन करावा लागला. पारनेर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार आणि खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके या निवडणुकीच्या रिंगणात होत्या. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटानं काशिनाथ दाते यांना उमेदवारी दिली. या झालेल्या लढतीत काशिनाथ दाते यांनी राणी लंके यांचा एक हजार पाचशे सव्वीस मतांनी पराभव केला. काशिनाथ दाते हे पंचेचाळीस वर्षापूर्वी एका छोट्याशा गावातून पारनेर या ठिकाणी आले व सुरुवातीला ते टायपिस्ट इन्स्टिट्यूटच्या व्यवसायात उतरले. हा व्यवसाय सांभाळून त्यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना व भाजपा या पक्षांच्या माध्यमातून राजकारणात सक्रिय असं काम केलं. इतकेच नाही तर पारनेर विधानसभा मतदारसंघातील चार ते पाच आमदारांना त्यांनी साथ देखील दिली. मध्यंतरी चाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये त्यांनी पारनेर तालुक्याच्या समाजकारण व राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात काम केलं. विशेष म्हणजे त्यांनी दिवंगत बाबासाहेब ठुंबे, वसंतराव झावरे, गुलाबराव शेळके यांच्यापासून ते आतापर्यंत माजी आमदार नंदकुमार झावरे, माजी आमदार विकास औटी यांच्याबरोबर देखील काम केलं. राजकीय काम करत असताना जिल्हा परिषदेपासून तर कृषी उत्पन्न बाजार समिती तसंच जिल्हा फेडरेशन, जिल्हा सहकारी बँक, पतसंस्था चळवळ तसेच पंचायत समिती यांच्या माध्यमातून ते राजकारणात सक्रिय राहिले. जेव्हा ते शिवसेनेमध्ये होते तेव्हा जिल्हा परिषदेच्या कृषी व बांधकाम समितीचे सभापती म्हणून विकास कामांकरिता त्यांनी निधी दिला. या निवडणुकीमध्ये सगळ्याच पक्षांशी असलेले मित्रत्व व जिव्हाळ्याचे संबंध हे त्यांना निवडणुकीत फायद्याचे ठरले. अशा पद्धतीनं काशिनाथ दाते यांनी एक टायपिस्ट ते आमदारपर्यंतचा प्रवास पूर्ण केला आहे.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव.
मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.